आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
श्री गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांना थंड शीतपेय वाटप करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र पंढरपूर येथे जाण्यासाठी परभणी शहरातून विविध संस्थानाच्या पालख्या जात असतात. यामध्ये विशेष करून शेगाव येथील श्री गजानन महाराजांची पालखी आकर्षणाचे केंद्रबिंदू असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वसमत रोड परिसरातून ही पालखी जात असते. त्यानिमित्ताने अनेक भाविक भक्त दर्शन घेत असतात. या दिंडीतील सहभागी असलेल्या वारकऱ्यांना आणि भाविक भक्तांना थंड शीतपेय या निमित्ताने वाटप करण्याचा उपक्रम घेण्यात आला. नारायण रामराव कदम, अंकुश शिवाजीराव कदम, भारत शेठ जाजू, अनिकेत जेटोरे, दिलीप शेठ जाजू, लखन शेठ जाजू, सौरभ भंडे, संकेत बिर्ला, पवन भार्गव, संजीव शिंदे यांनी हा उपक्रम राबविण्यास पुढाकार घेतला आहे. परभणी शहरातील मोंढा परिसरात असणाऱ्या श्री रोकडा हनुमान मंदिर संस्थान येथे आलेल्या श्री गजानन महाराज पालखी व परभणी शहरात येणाऱ्या सर्वच पालख्या दिंड्या यांना परभणी शहरातील प्रतिष्ठित असलेल्या श्री रामदेव कीर्तन संगम संस्थेमार्फत मोफत आरोग्य तपासणी, औषधी वाटप आणि पायातील वाहनाचे वाटप करण्यात आले. दिनांक सत्तावीस जून रोजी हा कार्यक्रम संपन्न झाला. दिंडीतीलच नव्हे तर परिसरातील सर्वच भाविक भक्तांसाठी ही सुविधा मोफत करण्यात आली होती. दरवर्षीप्रमाणे अखंडितपणे याही वर्षी ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर श्री रामदेव कीर्तन संगम परभणीतर्फे आयोजित करण्यात आली होती. श्री रामदेव कीर्तन संगम परभणी या संस्थेच्या अंतर्गत सामाजिक विविध उपक्रम वर्षभर साजरे केले जातात. या निमित्तानेच भक्तिमार्गाने अतिशय चांगल्या पद्धतीने यामार्फत आज हे आरोग्य तपासणी शिबिर अतिशय मोठ्या प्रमाणात राबविण्यात आले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री रामदेव कीर्तन संगमचे डॉक्टर विवेक नावंदर, श्री सुनीलजी साबू, सुजित जोशी, सतीशजी झवर, सुनील अग्रवाल, बालाजी जोशी, संदीप बुंब, अतुल राती, पंकज भंड, राजगोपाल सोमानी, गोविंद तोष्णीवाल, डॉक्टर प्रेमलता साबू सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
पासून रामदेव कीर्तन संगम दिंडीत येणाऱ्या भाविक भक्तांसाठी मोफत औषधी सेवा देतात. रामदेव कीर्तन संगम दरवर्षी अनेक सामाजिक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेतात. याही वर्षी रामदेव कीर्तन संगमने परभणीत येणाऱ्या संपूर्ण दिंड्यांना मोफत औषधी देण्याचा संकल्प केला आहे. त्याचप्रमाणे भाविक भक्तांसाठी पादत्राणाची सेवासुद्धा यावर्षी ठेवण्यात आलेली आहे. पुढच्या वर्षी हा ग्रुप अजूनही जास्तीत जास्त सेवा देण्याचा प्रयत्न करीत आहे आणि सेवा देत राहील. धन्यवाद.
आमचं आमचं संकल्प आहे फक्त सेवा. सेवा करणं हे आमचा परमधर्म आहे. हे आमच्या ग्रुपमध्ये एकशे चाळीस मेंबर आहेत या संकल्पनेच्या मागं आणि उ- सामाजिक उपक्रम करणं हा ध्येय आहे. तर जिथं सामाजिक येईल त्या ठिकाणी आमचं कीर्तन संगम उभं राहणार आणि येणाऱ्या भाविक भक्तांच्या या सेवेचं आम्हाला लाभ भेटला.
तर रामदेव कीर्तन संगमच्या वतीने आपण म्हणजे भक्ती मार्ग देखील आहे, पण निसर्गाचा संगोपन करण्यासाठी आपण वृक्षारोपणाचा संकल्प केलेला आहे, त्याचे कसं आहे?
हो, आम्ही जे पंधरा दिवसापूर्वी दोनशे पन्नास वृक्षारोपण जे केलं आहे, तर ते आता पूर्ण परभणीमध्ये आमचं धैर्य आहे की प्रत्येक कॉलनीतल्या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण लावून ते समाजापुढं एक नवनिर्माण करणं हा एक संकल्प घेऊन चालतो आहे आणि ते लवकरच आम्ही तुम्हाला कळवू याच्यापुढं.
प्रत्येक समाज घटकाला काय सांगू शकता, वृक्षारोपणाची किती गरज आहे?
प्रत्येक समाजाला, घटकाला मी हे सांगतो की आजच्या तारखेमध्ये वृक्ष हा सगळ्यात मोठी काळाची गरज आहे. वृक्ष नाही म्हणून तापमान वाढलं आहे, तापमान वाढल्यामुळं पाऊस येत नाही आणि सगळ्यांसाठी तो घातक आहे. म्हणून सगळ्यांनी जास्तीत जास्त एक तरी वृक्ष लावून त्याचं संगोपन करणं एवढीच माझी इच्छा आहे.
परभणी शहरातील देशमुख परिवाराच्या वतीने शेगाव गजानन महाराजांच्या पालखींचे भव्य स्वागत आणि महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. सत्तावीस जून रोजी वसमत रोडवर असलेल्या देशमुख परिवाराच्या वतीने मागच्या पंचावन्न वर्षापासून गजानन महाराजांच्या पालखीचे स्वागत अत्यंत भक्तिभावाने करण्यात येते. पंचावन्न वर्षापूर्वी कडूबाई देशमुख यांच्या वतीने पालखीचे स्वागत करून महाप्रसाद देण्याची परंपरा सुरू करण्यात आली होती. कडूबाई यांच्या निधनानंतर त्यांच्या सुनबाई काशीबाई यांनी आपल्या सासूंनी घालून दिलेली ही परंपरा आवरीत अखंडपणे सुरू ठेवली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देशमुख परिवाराच्या वतीने आर आर पेट्रोल पंप समोरील त्यांच्या घराच्या समोर ह्या मोठ्या आनंदाने या पालखीचे स्वागत करून हजारो भाविक भक्तांना महाप्रसाद देण्यात येत आहे. या निमित्ताने ही सेवा करण्याचा अखंड हा प्रवास मागच्या पंचावन्न वर्षापासून सुरू आहे. यावेळी काशीबाई देशमुख, नंदकुमार देशमुख, जयाबाई देशमुख, त्रिवेणी देशमुख, राधे देशमुख, ओंकार देशमुख यांनी हा परिश्रम घेतले आहे. आयोजन करत असतात, काय सांगताल?
आणि तुमच्या सासूबाईंनी तुम्हाला परंपरा घालून दिली.
कडूबाई देशमुख यांची परंपरा मी चालू ठेवीन.
हम्म
दरवर्षीप्रमाणे पुढेही चालूच राहील.
अच्छा, किती वर्ष झाली परंपरा चालू आहे?
पंचावन्न.
पंचावन्न वर्ष झालं परंपरा चालू आहे. सा सासूबाईंनी सुरुवात केली होती समजा.
हो, सासूबाई रक्त दहा वर्ष झाली सासूबाई जाऊन.
बर
मोठा मुलगा आणि सून दोघे दोघं माग होते करायला.
बर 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 आता परिवाराच्या वतीने दरवर्षी याप्रमाणे हे महाप्रसाद केले जातात.